स्टंटबाजी करणाऱ्या लोकांचे व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड असे viral होत असतात. त्यात लोक एकापेक्षा एक असे धोकादायक स्टंट करत असतात. या स्टंटबाजावर पोलिसांकडून अनेकदा कारवाई देखील केलेली असते, तरी मात्र असे लोक काही सुधारण्यासाठी तयार नसतात. यांना फक्त प्रसिद्ध व्हायचं आहे आणि हे प्रसिद्ध होण्याचं भूत त्याच्या मानेवर असं काही बसलेलं असतं, त्याशिवाय त्यांना दुसरं काहीच काम नसतं. अशा रीतीने ते वागत असतात. असाच एक स्टंट करणाऱ्या एका तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यात भररस्त्यात स्टंटबाजी करीत Reel बनवणाऱ्या तरुणाला लोकांनी कसा धडा शिकवला आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सार्वजनिक ठिकाणी स्टंट करणाऱ्या तरुणाची स्कूटी उचलून लोकांनी उड्डाणपुलावरून खाली फेकले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुम्ही पाहू शकताय, प्रचंड असा viral होत आहे. सोशल मीडियावरील रील्ससाठी तुमकुरू राष्ट्रीय महामार्गावर एक तरुण स्कूटी घेऊन स्टंटबाजी करीत असल्याचं दिसत होतं. यावेळी रस्त्यावरील संतप्त जमावाने स्टंटबाजी करणाऱ्या तरुणाला कडक इशारा दिला. त्याची स्कूटी उचलून चक्क उड्डाणपुलावरून खाली फेकून दिली आणि त्याला जन्मभराची अद्दलच घडवून दिली. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता, उड्डाणपुलावरून लोकांचा मोठा जमाव जमलेला आहे आणि त्यातील एक व्यक्ती तरुणाची स्कूटी उचलून ती खाली फेकताना दिसतोय. यावेळी उड्डाणपुलाच्या खाली उभे असलेले लोक शांतपणे उभे राहून त्यांच्याकडे पाहत आहेत. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरून प्रचंड असा शेअर केला जात आहे आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद देऊन त्या तरुणावरती आणि लोकांनी केलेल्या त्या कृत्याला लाईक देखील करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या SSbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.